पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीपासून सुरू होतो पितृपक्षामध्ये आपण आपल्या पित्रांना तृप्त करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन मित्रपरिवार नातेवाईक असतील त्यांना आपल्या घरी बोलून अन्नदान करत असतो पित्रांचं अशा पद्धतीनं जे जेवण आपण बनवतो जो विशिष्ट स्वयंपाक करतो त्याला काही विशिष्ट नियम आहेत त्या नियमाचे पालन आपल्याला केलं पाहिजे पितरांचा जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा त्याचे नियम काय पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थाचा समावेश असावा कोणते तीन पदार्थ नसावेत पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं नैवेद्य कसा वाढायचा हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत तर हा माहिती पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धांचा स्वयंपाक कोणी करायचा श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्याने म्हणजे ज्याच्या हातून श्राद्ध करणार आहोत त्यांनी करावा असा नियम आहे हे शक्य नसल्यास श्राद्धकर्त्याच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरी चालेल त्यांना नाही ना जमलं स्नेह परिवारातील किंवा नातेवाईक असतील मात्र पितृवंशज असतील त्यांच्यापैकी कोणी जर स्वयंपाक केला तरी चालेल किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीनं श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत ब्राह्मण भोजन किंवा पित्रांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ नये श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नये शांतता ठेवावी दुःख करू नये प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये मोठ्या शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे पितरांना स्वच्छता आवडते श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार ते आपल्या घरातील असावे आपण विकत घेतलेले असावे कोणाक को शिळं अन्न तसेच उकडलेले अन्न नको श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी घ्यावी तसंच जेवणामध्ये शेवगा वांगे आणि गाजर या तीन पदार्थाचा म्हणजेच भाज्यांचा समावेश करायचा नाही श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपलं जर तोंड असेल तर चालेल मात्र दक्षिणेकडे मूग करून स्वयंपाक करू नये जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं कुठल्याही पदार्थाचं नाव घेऊ नका जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात आवर्जून त्याचा स्वयंपाकामध्ये समावेश करायचा पित्राचे स्मरण करायचे श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचं नाही त्याचं कौतुकही करायचं नाही तो प्रसाद असतो प्रसाद समजूनच तो ग्रहण करावा श्राद्धाचे जेवण हे दुपारी बारा ते दीडच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर भाज्यामध्ये साधारणतः भेंडी लाल भोपळा गवार बटाटा मेथीची भाजी कारले या भाज्या आवश्यक आणि आवर्जून असाव्यात सर्व प्रकारच्या चटण्या यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्याचा समावेश असावा कोशिंबिरी पंचामृत असावं त्याचप्रमाणे पित्रांचे आवडते मध खीर शुद्ध तूप यांचा जेवणामध्ये अवश्य समावेश असावा भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पित्रांना आवडतात ते अवश्य समाविष्ट करावे मात्र उकडलेले आंबट खारट हे पदार्थ पित्रांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत तसेच कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील टाळावेत शेवगा वांगे गाजर गाजर या पित्रांच्या ताटामध्ये जेवणामध्ये समावेश करू नका तसेच मुळा काकडी डाळीम किंवा कोणतीही फळं तुम्ही ताटामध्ये चिरून ठेवू शकता शुद्ध मनाने पवित्र राखू पवित्रता राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा पित्रांच्या जेवणाचे ताट कसं वाढायचं आता पित्रांचे ताट वाढताना जसं आपण देवाला नैवेद्य दे दाखवताना ताट वाढतो त्याच्या अगदी उलट क्रमाने विरुद्ध क्रमाने पित्रांचे ताट वाढतात प्रथम ताटाला देशी तूप लावून घ्यावे मीठ आणि लिंबू वाढताना आपण देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठानं करतो तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं याचं कारण असं पित्रांना खारट आंबट पदार्थ चालत नाही किंवा आवडत नाही म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं भाज्या एका बाजूला वाढायच्या उजव्या बाजूला भाज्या वाढा डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या मध्यभागी भात वाढायचा भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा आकार करतो त्या वाटीच्या आकारात वाढतो पण तसं न करता चमच्याने भात वाढायचा भात वाढण्याअगोदर शुद्ध तूप वाढा उलट क्रमाने वाढायचं प्रथम शुद्ध तूप त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा पळीने किंवा चमच्याने वाढा त्याच्यावरती मग वरण वाढायचं त्याच्या शेजारी कडी खीर वाटीमध्ये वाढायची ओवडधवड किंवा विरुद्ध क्रमाने ताट वाढण्याचं कारण असं केल्याने त्या अन्नामधले रजोगुण वाढतात तमोगुण वाढतात आणि त्यामुळे पित्रांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं भजे वडे सांबर पापड कुरडई तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत उजव्या बाजूला भाज्या डाव्या बाजूला चटणी कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चटण्या पंचामृत वाढावं आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे मध्यभागी शुद्ध तूप त्यावरती भात मग वरण शेजारी कडी खीर अशा पद्धतीने जेवणाचे ताट वाढायचं पित्रांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो दा देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने जमिनीवरती मंडल तयार करतो चौकोनी मंडल तयार करतो म्हणजेच पाण्याचा चौकोन करतो मात्र पित्रांना ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा म्हणजेच वर्तुळ करायचं त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजे घड्याळाच्या काठ्याच्या विरुद्ध दिशेने पाणी फिरवायचं असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की त्या अन्नातील रजोगुण वाढतात तमोगुण वाढतात आणि पित्रांना ते अन्नग्रहण करणं सोपं जातं जेवणा अगोदर आठवणीने गाय कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा पितरांच्या दिवशी याचक असतील भिकारी असतील दारावर कोणी आला किंवा त्या ठिकाणी जाऊन जे खरोखर कर, गरजू आहेत उपाशी आहेत अशांना अन्नदान अवश्य करावं सतपात्री दानाला पितरांच्या दिवशी श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे म्हणून अन्नदान करा वस्त्रदान करा तर अशा पद्धतीने आपल्या पित्राचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना श्राद्धाचं जीवन बनवताना तसंच पित्रासाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत असं केल्याने आपले पितर लवकर आपला नैवेद्य ग्रहण करतील आपलं अन्न ग्रहण करतील संतुष्ट होतील त्यांना शांती लाभेल आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो हे अन्न ज्या वेळेला पितर ग्रहण करतात ते अक्षय असतं म्हणजे जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं त्यांना शांत ठेवत त्यामुळे आपोआपच पितृदोष कमी होण्यास मदत होते तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काळे हरभरे म्हणजे त्याला चणे म्हणतात व मसूरची डाळ ही दोन पदार्थ किंवा आपल्याला हे दोन कडधान्य म्हणता येईल तर ते आपल्याला या पितृपक्षामध्ये वज्र कर करायचे आहेत म्हणजे बनवायचे नाहीत श्राद्धाच्या जेवणाचे थोडक्यात नियम जाणून घेऊ श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण गरजू व्यक्ती गरिबांना जेवण देताना गाय कुत्रा कावळा आणि मुंग्यासाठी ही जेवण बाजूला काढून ठेवावे श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये आपल्या पूर्वजांच्या आवडीचे जेवण बनवावे एक तरीही पदार्थ पूर्वजांच्या जेवणाच्या आवडीचा असावा आणि त्यांचं स्मरण करावं आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाय लावू नये त्या दिवशी खोटं अशुद्ध बोलू नये तसेच जेवण बनवताना ते चाकूनसुद्धा पाहू नये कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचं असतं तसेच श्राद्धाचं अन्न देण्यासाठी केळीच्या मानापासून बनवलेले ताट किंवा पत्रवाळीचा वापर करा हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका श्राद्ध विधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका आधी नैवेद्य दाखवा मगच अन्न द्या तसेच श्राद्धाच्या जीवनात मसालेदार पदार्थ नसावे श्राद्ध स्वतःच्या घरात करावे दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे मौन असल्यास येऊन जेवण ग्रहण करतात म्हणून वाढणाऱ्याने आणि जे जेवण जेवत आहे त्याने सुद्धा मौन बाळगावे म्हणजे बोलू नये शक्य असेल तर मुलगी जावाई आणि नाथवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे यावेळी दारावर आलेल्या घरचू व्यक्ती त्यांना आदरपूर्वक भोजन करावे पितर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचे जेवण बनवताना संपूर्ण जागाही स्वच्छ असावी किचन स्वच्छ असावं तसेच हात पुसण्यासाठी एखादं रुमाल असावं आपल्याला शिंक किंवा खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा त्या ठिकाणी देऊ नये तसेच सर्वात महत्त्वाचं कावळ्यालाही पितृपक्षात विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे असं म्हणतात कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो